सातपुडा शिक्षण व ग्रामीण विकास संस्था पळशी वैद्यद्वारा संचालित बापू मिया सिराजुद्दीन पटेल कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, पिंपळगाव काळे येथील संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सलीम बी पटेल, सहसचिव रब्बानी देशमुख, संचालक प्राध्यापक कयूम पटेल व महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर FT Shaikh, उपप्राचार्य अतुल उगले आणि IQACच्या मार्गदर्शनातून ICTC centre, ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा एड्स या विषयावरती जनजागृतीपर रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी संदीप बंबटकार, समुपदेशक, ICTC centre, ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद हे उपस्थित होते. यांनी विद्यार्थ्यांना एड्सविषयी संपूर्ण माहिती व ICTC सेंटरचे कार्य समजावून सांगितले. या कार्यक्रमात महाविद्यालयामध्ये रेड रिबन क्लबची स्थापना करण्यात आली. विद्यार्थ्यांना रेड रिबन क्लबबद्दल संपूर्ण माहिती देण्यात येऊन त्यांना याबद्दल सक्रिय कार्य करण्यास प्रेरित केले. रांगोळी स्पर्धेमध्ये विद्यालयातील कुमारी कविता कळसकार, कुमारी वैशाली हरमकार या विद्यार्थ्यांनी प्रथम तर द्वितीय सोनल उमाळे, द्वितीय तर कुमारी निकिता घटे व कुमारी स्वाती दाभाडे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. हा संपूर्ण कार्यक्रम महाविद्यालयातील सूक्ष्मजीवशास्त्र व प्राणीशास्त्र यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रेड रिबन क्लबच्या विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आले होते.